सध्या आपल्या आरोग्यावरती आणि आपल्या भारतीय संस्कृतीवरती एक फार मोठं संकट आलंय आणि त्या संकटाचं नाव आहे DJ. म्हणजे आज आपण त्या DJ बद्दलचे जे दुष्परिणाम आहेत किंवा DJ येणार, ते DJ लावणार, काहीतरी कार्यक्रम करणार आणि पण त्याचा किती मोठा गंभीर परिणाम होतो ह्याच्यावरती मात्र कोणी बोलत नाही किंवा ह्याच्यावरती बोललं पाहिजे आणि ते भविष्यामध्ये पण किती घातक आहे. म्हणजे कुठलाही कार्यक्रम असला तरी DJ लावायचं फॅड आपल्याकडे आलेलं आहे. याच्यामुळे लोकांना किती त्रास होतोय, याच्यामुळे लोकांना किती प्रॉब्लेम निर्माण होत आहेत. आता या डीजेच्या आवाजामुळे ज्यांचं हृदयाचं ऑपरेशन झालेलं आहे किंवा ज्यांची सर्जरी झालेली आहे त्या मंडळींना त्रास तर होतोच, पण काहीही आजार नसताना सुद्धा हृदयविकाराचा झटका येण्याची सुद्धा शक्यता याच्यामुळे निर्माण होते. किंबहुना याच्यामुळे अनेक लोक मरण पावलेली आहेत आणि अशा अनेक धक्कादायक घटना समोर आलेल्या आहेत. आणि या डीजेच्या मोठ्या आवाजाचा आरोग्यावरती घातक परिणाम होतो. आरोग्य तज्ज्ञांनी ही माहिती दिलेली आहे की फक्त कानावरतीच याचा परिणाम, आपण कानानं ऐकतो म्हणजे कानावर परिणाम होतो असं नाही, तर high blood pressure, heart attack history असणारे आणि डायबिटीस या लोकांच्या वरती सुद्धा याचा जास्त परिणाम होतो. आणि ह्या आवाजामुळे हा इतका इतका भयंकर आवाज असतो की त्या आवाजामुळे रक्तवाहिन्या आकुंचन पावायला सुरुवात होते, हृदयावरती ताण येतो आणि अटॅकचा धोका दुप्पट वाढतो. ज्यांच्या शेजारी हा DJ लावला जातो त्या लोकांना हा त्रास मोठ्या प्रमाणात होतोय. ज्यांच्या रस्त्यानं जातोय त्या आजूबाजूला असणाऱ्या लोकांना सुद्धा याचा प्रचंड मोठा त्रास होतो त्याला आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा प्रचंड हानिकारक आहे. मेंदूसाठी सुद्धा हे प्रचंड हानिकारक आहे. याच्यामुळे ताण निर्माण होऊ शकतो आणि मेंदूची नस फाटू शकते, ब्रेन हॅमरेजचा सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो. आणि भारतामध्ये दोन हजार चोवीस मध्ये नोंदवलेल्या एका प्रकरणामध्ये असं दिसून आलंय की अत्यंत मोठ्या आवाजाच्या ह्या डीजेमुळे आधी कोणतंही आरोग्याची समस्या नसणाऱ्या व्यक्तीच्या मेंदूमध्ये रक्तस्राव व्हायला सुरुवात झालेली आहे. आपल्या सांगलीमध्ये दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये दोन तरुणांचा डीजेच्या आवाजामुळे मृत्यू झाल्याची घटना सुद्धा समोर आलेली होती. एक घटना तासगाव तालुक्यातील कवठे एकंद या ठिकाणी घडलेली आहे आणि दुसरी घटना वाळवा तालुक्यातील दुधारी या भागात घडली आहे. याच्यामध्ये एकाचं नाव आहे शेखर पावशे, वय वर्ष बत्तीस आणि दुसऱ्याचं प्रवीण शिरतोडे, वय वर्ष पस्तीस. म्हणजे हे दोन तरुण त्या डीजेच्या आवाजामुळे मृत्युमुखी पडलेले होते. आणि एक अशी पण घटना समोर आली होती की एक छोटंसं बाळ जे आहे ते बाळ सुद्धा याच्यामुळे मृत्युमुखी पडलेलं होतं. आणि हा जो आवाज आहे तो सतत जर कानावरती येत राहिला तर बहिरेपणा तर येतोच येतो, त्याचबरोबर ती कानातल्या आतल्या पेशींना सुद्धा इजा होते आणि आयुष्यभरासाठीचा हा बहिरेपणा त्याला सहन करावा लागतो. मानसिक आणि शारीरिक दोन्ही गोष्टीवरती याचा परिणाम होतो, हे पण आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. एकाग्रता, जे विद्यार्थी असतात ते विद्यार्थी सुद्धा वेड्यासारखे करायला लागतात, एकाग्रतेवरती त्याचा परिणाम होतो आणि माणूस चिडखोर बनतो, माणूस हिंसक बनतो आणि ह्या सगळ्यांमध्ये जे ज्येष्ठ नागरिक आहेत, गरोदर महिला आहेत, नवजात बालक आहेत, त्यांच्यावरती जास्त परिणाम या गोष्टीचा होतो. आणि जी एखादी गर्भवती महिला असेल तर तिचं बाळ पोटामध्ये दचकू शकतं, बाळाची हालचाल वाढू शकते आणि त्या आवाजाचा तणाव वाढल्यामुळे, हालचाल होत राहिल्यामुळे वेळेपूर्वी प्रसूती होऊ शकते, वेळेपूर्वी बाळंतपण होऊ शकतं आणि गर्भपाताचा धोका सुद्धा निर्माण होऊ शकतो, असं स्त्रीरोग तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की जर तुमच्या परिसरामध्ये कुणी असा DJ लावत असेल, तुमच्या घरात जर तरुण असेल, महिला असतील, मुलं असतील, छोटी मुलं असतील किंवा गर्भवती एखादी व्यक्ती असेल, वयोवृद्ध व्यक्ती असेल, तर त्यांना याचा धोका निर्माण होतोय. त्याच्यामुळे तुम्ही त्या व्यक्तींना सांगा की इथं DJ लावू नका. तुमची जर ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद, तुमचं नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, तर त्यांना अर्ज करा की आमच्या या ठिकाणी DJ लावायला परवानगी देऊ नये. आणि जवळचं जे पोलीस स्टेशन असेल त्यांना सुद्धा तुम्ही विनंती करा. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, हे लोक जे करतात ना, त्यांचा सण असतो, त्यांचा उत्सव असतो, ते लोक त्यांचं धन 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 सुरू करतात. पण उद्या जर प्रॉब्लेम आला तर दवाखान्यामध्ये आपल्याला जावं लागतं. उद्या जर प्रॉब्लेम आला तर आपली लोक आपल्याला सोडून जातात. उद्या जर प्रॉब्लेम आला तर आपल्याला ते निस्तरावं लागतं. हे लोक कुणीही येणार नाही, तुम्हाला प्रॉब्लेम आलाय आणि आमच्यामुळे आलाय म्हणून ते हे करायला. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या जवळच्या ग्रामपंचायतीला अर्ज करा आणि पोलिसांना सुद्धा ही गोष्ट अर्ज करून सांगा. भावांनो, आता जर तुम्ही निर्णय घेतला नाही तर भविष्य काळामध्ये कपाळाला हात लावून डोकं आपटून घेण्याशिवाय तुमच्या समोर पर्याय राहणार नाही. कारण हे आणि आज एक महत्वाचा मुद्दा मला या ठिकाणी पहिला मांडायचा आहे, तो म्हणजे अनेक लोक म्हणतील, बघा आमच्या सणांच्या वेळेसच मग ह्यांना प्रॉब्लेम येतो, असं होतो. तुझा कुठला सण आहे रे? नवरात्रामध्ये देवी बसते तर तुला डीजेच लावला पाहिजे का? गणपतीमध्ये गणपती बाप्पा बसतो तिथं DJ लावला पाहिजे? म्हणजे गणपती बाप्पा स्वर्गामधून खाली आले होते, ते DJ लावून आले होते का? हा, आपल्याकडे ढोल ताशे आहे, आपल्याकडे पारंपरिक वाद्य आहे, सनई चौघडा आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. ह्या सगळ्या लोकांना घरी बसवले, ह्या लोकांना बेकार बनवले, ह्या लोकांचं वाटोळं केले. आणि कुणीतरी पैसेवाला आहे, तो पैसेवाला त्याचा दंदन दंदन तो लावतो आणि आपल्या सगळ्यांचं नुकसान करतो, वाटोळं करतो. धर्माची सगळ्यात मोठी हानी याच्यामुळे होते. त्यामुळे जर खरंच धर्माचं रक्षण करायचं असेल तर आपले सनईवाले असतील किंवा आपले वाजंत्री असतील तर त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, कारण हे आपली लोक आहेत. आणि हे लोक जर पुढे आले, ह्या लोकांना चार पैसे मिळाले तर ते त्यांचं जीवन जगू शकतात. यांच्या पोटावरती पाय देऊन अशा पद्धतीनं मोठेपणा करून आणि लोकांना त्रास देऊन हे लोक काय साध्य करतात मला काही कळत नाही. पण हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि एकानं पुढं झालं तर बाकीच्यांनी त्याला साथ दिली पाहिजे, सगळ्यांनी पुढं आलं पाहिजे. असं जर नाही केलं तर त्याचे गंभीर परिणाम भोगायला लागतील, हे सुद्धा लक्षात ठेवा. बरं, आता याबद्दलचं तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.